नमस्कार. आज मी जरा विशेष खुशीत आहे आणि याचं कारण असं आहे की ठाण्यातला माझा लाडका हिरो, येस हिरो, आज इथे येणार आहे. माझ्याशी तर गप्पा तो नेहमीच मारत असतो, आज तुमच्याशी गप्पा मारणार आहे. त्याचं वैशिष्ट्य काय माहिती आहे? मी, अरे बापरे, मला वाटतं मी जवळजवळ 1990 पासून त्याची कारकीर्द बघतोय, नगरसेवक म्हणून बघतोय. ठाण्यामध्ये आता फिल्मवाल्यांना खूप आणतात लोक, बरेच फिल्मवाले येतात, हिरो हिरोईन्स वगैरे वगैरे. ठाण्यामध्ये पहिल्यांदा फिल्मवाल्यांना आणायला त्यांनी सुरुवात केली आणि फिल्मवाल्यांशी त्याची दोस्ती होती. या सगळ्या बॉलिवूडमध्ये त्याचं स्वतःचं असं एक सगळ्यांशी नातं होतं, त्यामुळे पहिल्यांदा ते त्यांनी सुरू केलं. दुसरी गोष्ट अशी की सामान्यातल्या सामान्य तरुणाला देखील असं वाटतं की हा माझा प्रतिनिधी आहे. तेव्हापासून बघत आलोय मी की सामान्यातल्या सामान्य माणसाला वाटतं हा हा माझा प्रतिनिधी आहे. म्हणजे ठाणे शहर हे पुण्याशी तुलना केली जाते. का केली जाते? तर एक सुसंस्कृत शहर म्हणून. तर ठाणे शहराचा एक सुसंस्कृत चेहरा पाहिजे की नाही? तो सुसंस्कृत चेहरा कोणता आहे? तो चेहरा आहे आज जो तुमच्या भेटीला आलेला आहे. आता थोड्याच वेळात तुम्हाला भेटणार आहे. आणि राजकारणामध्ये पद आहे त्याच्याकडे. ठाणे जिल्हा, ठाणे शहर, राष्ट्रवादी Congress शरद पवारांची जी आहे त्याचा तो अध्यक्ष आहे, शहर अध्यक्ष आहे. ही एक ओळख झाली. पण नगरसेवक म्हणून त्यांनी केलेलं काम, निराळे सामाजिक जेवढे इथे उपक्रम झाले, सामाजिक झाले, राजकीय झाले, त्याच्यामध्ये तो नेहमी आघाडीवर दिसत आला, लोकांना ऍक्टिव्ह दिसत आला. आणि आज त्याच्याशी गप्पा मारताना तुम्हाला कळणार आहे की पुढे काय. आता निवडणूक आहे ना महापालिकेची, निमित्त ते आहे महापालिकेची, पण त्यानिमित्ताने एक विजन असलेला असा हा नेता आहे की ठाणं आज काय आहे, काल काय होतं आणि उद्या कसं असावं याचा विचार करणारे जे नेते आहेत त्याच्यामध्ये पहिल्या 4 किंवा 5 मध्ये मी त्याचं नाव घेईन. नाव आहे अर्थातच manoj pradhan. होय, manoj pradhan तुमच्या भेटीला आज आलेले आहेत इथे. मी त्यांना इथे पाचारण केलेलं आहे तुमच्याशी गप्पा मारायला आणि आता आपण त्यांच्याशी मारणार आहोत गप्पा. तर हे आहेत manoj pradhan.
नमस्कार.
मनोज, आपण सुरुवात अशी करूया की केव्हापासून कशी तुमच्या राजकारणाला सुरुवात झाली, कसं कसं इकडे यावं असं वाटलं आणि आल्यानंतर काय केलं?
इन the year 87 मी सुरुवात केली विद्यार्थी चळवळीत आणि NSUIचा जिल्हाध्यक्ष म्हणून मी ह्या ठाणे शहरात आलो.
NSUIचा जिल्हा अध्यक्ष होतो म्हणून जेव्हा महानगरपालिकेचे इलेक्शन लागले, जे 91 साली झाले असते तर मी 21 वर्षाचा पूर्णच झालो नसतो, पण ते 6 वर्षानंतर इलेक्शन लागलं आणि त्यामुळे मी 21 वर्ष पूर्ण झाली माझी आणि मला एक संधी मिळाली. Congress ने तेव्हा मला उमेदवारी दिली आणि देवाच्या कृपेने, आई वडिलांच्या आशीर्वादाने मी पाचपखाडीतनं पहिल्यांदा 21व्या वर्षी निवडून आलो. आणि त्यावेळेस आत्ताचे 3 टर्म आमदार संजय केळकर साहेब आहेत, त्यांचा पराभव करून मी निवडून आलो.
क्या बात.
तर ही माझी सुरुवात होती. विद्यार्थी चळवळीतने खऱ्या अर्थाने मी सुरुवात केली.
या याच्यामध्ये गुरु म्हणून कोणी पाठीशी उभं राहिलं?
साहेब, त्यावेळेस माझे जे नंतर सासरे झाले विलास सावंत, ते गृहमंत्री होते त्याच्या आधीच्या काळात, त्यामुळे त्यांचा सहवास लाभला आणि ते जवळ असल्यामुळे आमचा विचारच त्या पद्धतीने सेक्युलर विचार आणि Congress च्या एक साधारण वाटेवर आम्ही चाललो आणि खऱ्या अर्थाने तेच माझे गुरु होते.
पॉलिटिकल बॅकग्राऊंड अशी नव्हती घरामध्ये,
माझ्या वैयक्तिक पॉलिटिकल बॅकग्राऊंड अजिबात नव्हती. वडील माझे पार्ले बिस्किट्समध्ये सेल्स मॅनेजर होते. काहीही राजकारणाशी संबंध नाही. जेव्हा राजकारणात पहिल्यांदा जाईल जाईल असं त्यांना वाटलं तेव्हा धाकधूक वाढली होती, कारण काय मध्यमवर्गीय घरातनं आलेला माणूस, सिंघानियाचा स्टुडंट, झेवियर्समध्ये गेला, हॉटेल मॅनेजमेंट करून बाहेर पडला, कुठेतरी नोकरी धंदा करेल असं वाटलं होतं, पण ते सगळं सोडून मी कलांटी देऊन इकडे निवडणूक लढलो. नशिबाने मी पहिलीच निवडणूक जिंकलो. त्यामुळे माझा जो निर्णय होता तो त्यांनाही पटला की नाही.
पण राजकारणात जावं हे विचार मनात येणं, ते आकर्षण वाटणं, हे कशातून झालं?
साहेब, त्यावेळेस जो काळ होता तेव्हा मला असं वाटतं की पवार साहेब मुख्यमंत्री होते आणि विद्यार्थी चळवळीत काम करत असताना त्यांची प्रेरणा 100% होती, जी आजही आहे. त्यांना बघून असं वाटलं की कुठेतरी बदल आपण घडवू शकतो. आणि ॲट that age आपल्याला ऑलवेज वाटत असतं की काहीतरी समाजासाठी करावं आणि सुरुवात चांगली झाली होती. नंतर आम्ही सगळ्या सोशल वर्कमध्ये नाव चांगलं झालं होतं. मी NSUI मधून सुरुवात केली, युवक Congress चा अध्यक्ष खूप लवकर झालो.
हो.
मी दुसरं इलेक्शन पण खूप मोठ्या मार्जिननी निवडून आलो. त्यामुळे असं वाटलेलं की खूप चांगल्या पद्धतीने आपलं हे करिअर पुढे जाईल.
पवार साहेबांचं हे निघालं म्हणून की पवार साहेब आणि तुमचे संबंध केव्हा कसे आले, त्यांचा संस्कार ज्याला म्हणता येतो तो कसा मिळाला, काही आठवणी त्यांच्या?
आणि सर, मी तुम्हाला सांगतो पवार साहेबांना पहिल्यांदा जेव्हा मी निवडून आलो तेव्हा मी भेटायला गेलो आणि त्यांनाही आश्चर्य वाटलं की अरे, वयाच्या 21व्या वर्षी तू ठाण्यातनं निवडून येऊ शकतो. जेव्हा आनंद दिघे साहेब एकदम
पॉवरफुल होते.
पॉवरफुल होते, फॉर्मात होते तेव्हा. तर त्यामुळे माझा चेहरा त्यांच्या लक्षात आला. नंतर एक दिवशी ते ठाण्याला येणार होते, तर मी आणि जितेंद्र आव्हाड, जे माझे 35 वर्ष 40 वर्षाचे मित्र आहेत, आम्ही एकत्र होतो. आणि ते येणार म्हटल्यावर आम्ही 500 पोलला तिरंगी बॅनर लावले होते आणि 10-12 ठिकाणी त्यांचं स्वागत केलं. तर ते एवढे इम्प्रेस झाले की त्यांनी माझ्या सासऱ्यांना फोन करून, मला आठवते, सांगितलं, अरे तुझा होणारा जावई खूप चांगलं काम करतोय आणि त्याला पुढं चांगलं फ्युचर दिसतंय मला.
वा,
म्हणजे अशा ज्या एक एक छोट्या छोट्या गोष्टी आहेत ना, म्हणजे आव्हाड साहेबांची जसं पवार साहेबांवर मेहनत होती, आव्हाड साहेबांबरोबर आम्ही पण. पवार साहेब ट्रेननी पोचले की स्टेशनवर आव्हाड साहेब उभे असायचे, त्यांच्या बाजूला मी असायचो. एअरपोर्टनी पोचले, फ्लाईटमधनं उतरले तर एअरपोर्टच्या बाहेर मी आणि आव्हाड साहेब असायचो. आणि फक्त त्यांनी आपल्याकडे बघितलं तरी आमचे पुढचे 10 दिवस चांगले असायचे. अरे साहेब आपल्याकडे बघितलं आणि साहेब आपल्याकडे बघून हसले. हे रेकग्निशन जरी झालं ना पवार साहेबांचं, तर आव्हाड साहेब आणि माझे पुढच्या <laughs> खूप फक्त.
रोमांचकारक वाटायचं ते.
आणि मी तुम्हाला सांगतो, म्हणजे आव्हाड साहेबांची तर मेहनत खूप माझ्याहून जास्ती होती. मी जर 10 वेळा जायचो तर ते 25 वेळा जायचे. आणि खऱ्या अर्थाने मी त्यांच्याकडे, म्हणजे आव्हाड साहेबांची जी चिकाटी आहे ना, त्याच्याकडे बघून मी ठरवलं की नाही, अशी चिकाटी असेल तरच माणूस राजकारणात पुढे जाऊ शकतो. म्हणजे आव्हाड साहेबांना तर इंट्रोड्यूस करणारा पण कोण नव्हतं त्यावेळेस त्यांना, पण त्या चिकाटीमुळे ते साहेबांच्या जवळ गेले आणि आम्ही सगळेच.
जितेंद्र आव्हाड आणि तुमचे संबंध हा एक वेगळा, म्हणजे भावनिक, वैचारिक सगळंच नातं आहे. ते नातं जरा सगळ्यांना माहिती आहे, म्हणजे माहिती आहे ही जोडी.
प्रश्नच नाही साहेब. म्हणजे साहेब असं आहे की जेव्हा मी तुम्हाला सांगतो, जेव्हा मी पहिल्यांदा NSUIचा अध्यक्ष म्हणून आलो तेव्हा मला ठाण्यात कोणी ओळखत नव्हतं, माझं नाव पण नव्हतं त्यावेळेस.
जितेंद्र आव्हाड तुमच्या आयुष्यात काय आहे?
खरं आणि खरं फक्त वशिल्यावर मी आलो होतो. का तर माझे सासरे गृहमंत्री होते. अच्छा, त्यावेळेस ऑलरेडी जितेंद्र आव्हाड साहेब हे अतिशय ताकदीने विद्यार्थ्यांचं काम करत होते. पण पहिल्यांदा मी जेव्हा भेटलो ना, मला खूप भीती वाटत होती की हा माणूस मला एक्सेप्ट करेल की नाही. पण पहिल्या दिवसापासून त्याने मला जी साथ दिली ना, त्यामुळे मी ठरवलं की नाही, त्या दिवसापासून आजपर्यंत तो जी सांगेल ती माझ्यासाठी पूर्व दिशा, आणि हे पुढेही तसंच राहणार.
त्याच्यामध्ये आता ठाण्याचं बदलतं रूप मी तर पाहिलंच, मोठ्या प्रमाणावर पाहिलं, तुम्ही पण पाहिलेलं आहे. आधीचं ठाणं, ज्या वेळेला तुम्ही राजकारणात सक्रिय झाला त्यावेळेचं ठाणं, आजचं ठाणं, उद्याचं ठाणं हा नंतरच्या प्रश्नाचा विषय आहे, पण तेव्हा पाहिलेलं ठाणं आणि आजचं ठाणं याच्यात काय परिवर्तन दिसतंय?
आणि आता साहेब मी तुम्हाला सांगतो, मी 86-87ला झेवियर्सला जायचो शिकायला. तेव्हा जेव्हा मी तिथे जायचो तर मला लोक टिंगल करायची, when did you come to town, म्हणजे गावातनं शहरात कधी आला, किंवा ठाण्याचा STD code काय. तर त्यावेळेसपासून आजचं ठाणं खूप बदललंय.
त्या ठाण्यापेक्षा आज डेव्हलपमेंट 10 पट आहे, पण ती पाहिजे त्या दृष्टीने डेव्हलपमेंट आहे का, तर मला वाटत नाही. त्याच्यात खूपशा गोष्टी कमी आहेत, म्हणजे त्या मुद्द्यावर आपण नंतर येऊ. पण ठाणा ज्या दिशेने डेव्हलप झालंय, आपण इन्फ्रास्ट्रक्चर त्याच्याबरोबर डेव्हलप करू शकलोय का, तर मला वाटत नाही. कारण काय साहेब, आपण जेव्हा ठाण्याचा विचार करतो ना, आपण फक्त घोडबंदर रोड आणि नौपाडा पाचपाखाडीचा विचार करतो, पण ठाण्या शहरामध्ये दिवा, कळवा, मुंब्रा हा सगळा पण भाग आहे आणि ह्याचाही विचार आपल्याला करायला हवा. त्यामुळे ठाणा एक पार्टमध्ये डेव्हलप झालंय आणि खूपसं करण्यासारखं आहे. त्याच्याबद्दल मी आपल्याला बाकी माझी माहिती देतोच.
बोलणार होता नाही. आता ठाण्यापुढले प्रमुख 5 प्रश्न कोणते आहेत की जे या निवडणुकीत कसाला लागतील किंवा ही निवडणूक त्या 5 मुद्द्यांवर झाली पाहिजे, असे 5 मुद्दे कोणते
साहेब, मी तुम्हाला सांगतो, 86 मध्ये कॉर्पोरेशन स्थापन झालं पहिल्यांदा. आज 50 वर्ष होत आली, पण आजही पाणी हा मुद्दा आहे. म्हणजे आज आपण ज्या घोडबंदर रोडमध्ये बसलोय तिथे दर सोसायटीला किमान 3 ते 5 लाखाची महिना फक्त पाण्याच्या टँकरवर खर्च करायला लागतात. तर पाणी ही सर्वात मोठा प्रश्न आहे. ह्या प्रश्नासाठी काय करू शकतो आपण ते मी तुम्हाला नंतर सांगतो.
ते नंतर बोलू.
दुसरा ट्रॅफिक, म्हणजे ह्या घोडबंदर रोडवर जर मी एक कार्यक्रम संध्याकाळी घेतला तर मला ठाण्यातले 4 कार्यक्रम सोडायला लागतात, कारण मग एक एक दीड दीड तास फक्त घोडबंदरला यायला लागतात. इकडनं चेकनाक्याला जायला मला तासभर लागतो आणि तिकडनं विटीला मी 50 मिनिटात पोहोचतो. ही आजची वस्तुस्थिती आहे. तर हा दुसरा मुद्दा आहे. पोल्युशन हा तिसरा मुद्दा आहे सर. काल मी इकडे यायच्या आधी मी मुद्दामून काल रात्री बघितलं तर आपला AQI index 202 होता सर घोडबंदरचा.
हो.
म्हणजे we are very easily in the coming 15-20 वर्ष we are going towards Delhi.
एक मध्ये हे करतो, आज लोकसत्तेला म्हणजे manoj pradhan ही व्यक्ती मीडियाला किती महत्वाची वाटते. मी या मीडियामध्ये 50 वर्ष आहे त्यामुळे माहिती आहे. आज लोकसत्तेला, मुख्य लोकसत्तेला पहिल्या पानावर manoj pradhan यांची मुलाखत आहे आणि त्याच्यामध्ये त्यांनी हाच मुद्दा हायलाइट केलाय की मुंबईची, ठाण्याची दिल्ली होण्याच्या मार्गावर आहे. दोन्ही गोष्टी महत्वाच्या आहेत की लोकसत्तेने पहिल्या पानावर स्थान देणं हा मोठा मान आहे आणि तो देण्यासाठी अर्थातच तशी पुण्याई लागते, तशी ती पुण्याई असल्याशिवाय लोकसत्ता पहिल्या पानावर घेणार नाही. त्याबद्दल तुमचं अभिनंदन. हा तुमचा हा पोल्युशनचा मुद्दा पुढे.
हा पोल्युशनचा एक मुद्दा आला साहेब. आज इतक्या वर्षानंतर आपलं सॉलिड वेस्ट मॅनेजमेंट किंवा कचरा उचलण्याचं काहीही नियोजन परफेक्ट नाही. आपल्याकडे आपलं स्वतःचं डम्पिंग ग्राउंड नाही, त्यामुळे आपण दिव्याला टाकलं की आजूबाजूचे वैतागतात, आणखीन कुठे टाकलं, कळव्याला टाकलं तर ते वैतागतात. म्हणजे इतक्या वर्षानंतर आपली डम्पिंग ग्राउंडची व्यवस्था नाही.
भ्रष्टाचार हा सर्वात मोठा प्रॉब्लेम आहे साहेब. म्हणजे जो गेले कित्येक वर्ष नंदाल कमिटीपासून जे आपण ऐकत आलोय आणि ते आजपर्यंत तेच आहे.
हो. दिघे साहेबांनी असा आरोप केला होता की ठाणे महापालिकेत 40% भ्रष्टाचार केल्याशिवाय कुठलं काम होत नाही. दिघे साहेबांनी केला होता आरोप.
तर साहेब, आज एक डेप्युटी म्युन्सिपल कमिशनर सारखा व्यक्ती रंगे हात 20 लाख रुपये घेताना पकडला जातो, it is not good. म्हणजे लोकांना साहेब असं वाटतं की आम्ही टॅक्स देतो त्यातले किती टक्के पैसे जेन्युइनली आमच्यावर खर्च होतात.
आमच्याकरता कामाकरता
आणि त्यामुळे हे तुम्ही 5 बोललात तर हे माझ्या मनात प्राथमिक आहेत. आणि असं आहे की वाईट वाटतं की इतक्या वर्षानंतर आपण ठाणा जे मुंबईच्या एवढा जवळ आहे आणि हे प्रमुख 5 मुद्द्यावरही आपण अजूनपर्यंत काही त्याच्यावर करू शकलेलो नाहीये.
सोल्युशन
म्हणजे तुम्ही विचार करा, वॉटर, गटर आणि मीटर ह्याच्या पलीकडे हे कॉर्पोरेशन विचारच करत नाही आणि त्याच्यातही त्यांनी काम नीट केलेलं नाही.
नाही. याच्यामध्ये आणखीन एक आहे की आता एक निवडणूक हा भाग आपल्याला कव्हर करायचा आहे आणि एक आता पुढे काय करणार, तर तुमचा पक्ष याच्यामध्ये किंग मेकर होऊ शकेल असं मला वाटतं.
सर
काय काय सिच्युएशन दिसते? मी किंग मेकर म्हणून बघतोय की कदाचित तुमची मतं ही निर्णायक ठरून कोणी सत्तेवर यायचं हे ठरवेल.
म्हणजे सर, आज जर तुम्ही अंबरनाथमध्ये बघितलं तर अंबरनाथमध्ये आज शिवसेनेला बाहेर ठेवायला भाजप, Congress आणि राष्ट्रवादी AP हे एकत्र आले.
हो, आणि राष्ट्रवादी पण
मला वाटतं की ठाणे शहरात तुमचं जसं आकलन आहे तसंच माझंही आहे की आम्ही कुठेतरी चांगले मत म्हणजे चांगले उमेदवार आम्ही निवडून आणणार आहोत.
उमेदवार, बरोबर
आम्ही कमीत कमी 25 आणि जास्तीत जास्त 32च्या घरात आम्ही जाऊ असं आज मला वाटतंय. आता पुढचे 7 दिवस ते ठरवेल, ठाण्यातले लोक ते ठरवतील. पण shiv sena किती पोचते, भाजप किती पोचते ह्याच्यावर ते गणित अवलंबून आहे.
बरोबर, आणि काही होऊ शकतं.
आणि आजकाल तर म्हणजे कोणी
आज आत्ता बातमी आहे की कामोठे नावाचं जे हे आहे नगरपालिका, तिथे MIM आणि BJP एकत्र आहे.
हो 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 साहेब, म्हणजे तेच ना, म्हणजे मी तुम्हाला सांगतो
Can you imagine? मीरा भाईंदर मध्ये पण आता संजय राऊत सांगत होता की MIM आणि भाजप एकत्र आले.
साहेब, म्हणजे तुम्ही विचार करा, शिवसेनेचे 2 भाग झालेत, राष्ट्रवादीचे 2 भाग झालेत आणि ते <laughs> अंगूर चित्रपट होता ना साहेब, म्हणजे ते लोकांना एवढं कन्फ्युजन आहे की तो बहादूर कोण आणि मालक कोण, ते असंच या राजकारणात आहे.
जुळ्या
आणि आता ना मी तुम्हाला खरं सांगतो साहेब, लोकांनाही चीड आली, लोकांना हे अजिबात आवडत नाही. आणि मी पण त्या ह्याच्यातलाच आहे की बाबा मला हे काय पटत नाही की आता आयुष्यभर आपण बीजेपीशी भांडलोय आणि आता बीजेपीवर जाऊन बसायचं, किंवा आयुष्यभर आपण धनुष्यबाणाशी हरलोय आणि त्यांच्याबरोबर जाऊन बसायचं. प्राथमिक तर मी तुम्हाला सांगतो की माझी इच्छा नाही की कोणावर असं जाऊन त्यांना मदत करावी, पण शेवटी वरिष्ठांचा.
आत्ताच अजितदादांनी स्टेटमेंट दिलं की झालं गेलं गंगेला मिळालं, विसरून जाऊ.
हां
या दोन्हीही राष्ट्रवादी Congress एकत्र येणार, एकत्र राहणार आणि पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली आपण वाटचाल पण करणार.
साहेब, मी तुम्हाला सांगतो, मी ह्या स्टेटमेंटचं स्वागत करतो. त्याचं कारण असं की मी दादांना गेले 92 सालापासून ओळखतो आणि ते अप्रतिम नेते आहेत, माझा खूप प्रेम आहे त्यांच्यावर. विषय असा होता की जेव्हा दोन भाग या पक्षाचे झाले तेव्हा आव्हाड साहेबांबरोबर जाण्याचा निर्णय माझ्यासाठी म्हणजे भावाबरोबर जाण्याचा होता. त्यामुळे जर दोन पक्ष एकत्र आली आणि आम्हाला जर विचारण्यात आलं तर आम्ही 100% सांगू की ज्यांच्यावर गेले 25-30 वर्ष काम करतोय त्यांच्याबरोबर एकत्र यायला काहीच हरकत नाही. फक्त एवढंच आहे की इन इंग्लिश ते म्हणतात ना, it is beyond my pay grade, म्हणजे ते त्यांनी ठरवायचं आहे, आव्हाड साहेबांनी आणि अजितदादांनी समजून घ्यायचंय.
हा, त्यांनी ठरवायचंय.
जे आव्हाड साहेब ठरवतील त्याच्याबरोबर मी जाणार.
नाही नाही, पण म्हणजे ठाण्यामध्ये अशी पण स्थिती आता तुमच्या एवढ्या मोठ्या संख्येने निवडून येत आहेत असं दिसतंय. असं पण जसं अमरनाथला झालं तसं काही ठाण्यात होऊ शकेल अशी शक्यता आहे
साहेब, अब दिल्ली दूर नाही.
का? काही शक्यता आपण
आपण काय पुढच्या आठवड्यात नंतर 16 तारखेला बसलो
16 तारखेला याचा निर्णय लागणार आहे.
म्हणजे ते आत्तापासून तो विचार करणं मला योग्य वाटत नाही.
नाही, बरं ठीक आहे.
सध्या तर आपण फक्त
आता आपण या निवडणुकीच्या दृष्टीने विचारतोय, काय अजेंडा घेऊन लोकांसमोर तुम्ही जाताय?
साहेब पहिले तर जे 5 मी पहिले मुद्दे सांगितले त्याच्यावर आपण एक एक करून चर्चा करूया. जो पाण्याचा मुद्दा आहे तो माझ्या मते आपलं एक इंडिपेंडंट धरण असणं काळाची गरज आहे. हे 20 वर्षापूर्वी व्हायला पाहिजे होतं, तेव्हा नाही झालं तरी आज ह्या एक ठाण्यासाठी इंडिपेंडंट धरण असलं पाहिजे. त्याच्यासाठी फक्त आम्ही काय करू शकणार नाही, पण शासनाच्या मागे लागून ते करून घ्यायला लागेल. जेव्हा मागच्या वेळेस डॉक्टर पद्मसिंह पाटील इरिगेशन मिनिस्टर होते तेव्हा आव्हाड साहेब मागे लागून एक शाही धरण मंजूर करून आणलेलं, पण त्यावेळेस ते महानगरपालिकेला करावा असा हट्ट आमच्या सत्ताधारींचा होता आणि त्याच्यामुळे ते धरण होऊ शकलं नाही. म्हणजे आणि ते हट्ट का करत असतील? आज तुम्ही रस्ते नीट नाही बनवू शकत, तुम्ही धरणं कुठे बनवायला निघाला होता. पण ते एवढंच होतं की टक्केवारी कोण खाणार ह्याच्यावर तो सगळा मुद्दा तुम्हाला तर माहिती आहे अडकला होता. पण एक आपलं धरण असणं फार गरजेचं आहे. साहेब, मध्यंतरी दुसऱ्या मुद्द्यावर आपण येऊया, पोल्युशनवर. जास्तीत जास्त ट्री प्लांटेशन. आता मेंटल हॉस्पिटलमध्ये साहेब त्यांनी ना 3000 बेडचं हॉस्पिटल बनवायला घेतलं, त्याच्यासाठी त्यांनी 1400 झाडं कापायसाठी परवानगी मागितली. मी महानगरपालिकेला विचारलं की बा परवानगी दिली आहे का, तर ते म्हणतात परवानगी दिलीच नाही. पण जेव्हा जागेवर गेलो तेव्हा 500-700 झाडं तर ऑलरेडी तोडून झाली होती. म्हणजे अशा प्रकारचं जर तुम्ही केलं तर तुम्ही पोल्युशन कंट्रोल करण्याच्या विषयाच्या पलीकडे आहात. त्यामुळे त्याच्यावर खूप सखोल अभ्यास करायला लागेल आणि ट्री प्लांटेशन ड्राईव्ह फार मोठ्या प्रमाणात घ्यायला लागेल. दुसरं साहेब, तुम्ही ट्रॅफिकबद्दल बोलला तर जगात कुठे झालं नसेल असं हे ठाणे शहरात झालं की जोड रस्ता आणि हायवे अमलगमेट केला. साहेब, या घोडबंदर रोडवर येताना म्हणजे सर्व्हिस रोडच नाही राहिला सर.
सर्व्हिस रोड हा त्याचा, हा
आता तिकडे मेट्रोचे स्टेशन येणार आहेत, तिथे शाळा आहेत, तिथे टेम्पल्स आहेत आणि अशा इथे सर्व्हिस रोड नाहीये साहेब. 2025 मध्ये 22 लोकांच्या ऍक्सिडेंटमध्ये जीव गेले या घोडबंदर रस्त्यावर. तर ह्याची जबाबदारी कोणाला तरी घ्यायला पाहिजे. आणि आम्ही जर सत्तेत आलो तर पहिले आम्ही तो सर्व्हिस रोड परत करायची हमी मी आपल्या माध्यमातून लोकांना देतो.
बरोबर,
ओके, हे झालं. डम्पिंग ग्राउंडसाठी एक जागा म्हणजे आपल्याला सुनियोजित करायलाच लागेल, सांडपाण्यासाठी व्यवस्था करायलाच लागेल. आमच्या डोक्यात काही भूखंड आहेत जिथे लोकांना त्रास न होता हे एकत्र डम्पिंग होऊ शकेल आणि ही व्यवस्था चांगली करता येईल असं मला वाटतं साहेब. पण ह्या ज्या गोष्टी आहेत ना, ह्या तर लोकांच्या अपेक्षितच आहेत की ह्या तर मिनिमम झाल्या पाहिजेत. पण ह्याच्या पलीकडे जाऊन साहेब आमचं एक राष्ट्रवादीचं विजन आहे आणि त्या विजनबद्दल मी थोडंसं तुम्हाला सांगतो की ह्या ठाण्यामध्ये ना साहेब आता अशी परिस्थिती आली आहे की एक ओल्ड ठाणा आणि एक न्यू ठाणा.
विजन आहे बिलकुल.
न्यू ठाण्यामध्ये ह्या घोडबंदरचा पट्टा असेल, हायवेच्या डावीकडचा जर पट्टा आपण बघितला तर मुंबईहून लोक आली आहेत, बाहेर गावून आली आहेत, कॉस्मोपॉलिटन असं नेचर आहे साहेब. या लोकांना आनंदिके कोण हेच माहित नाही की ते दाढीवाले कोण आहेत विचारतात. अशा प्रकारची विसंगती आता या ठाण्यात झालेली आहे. तर माझं पहिले कल्पना अशी आहे की how to make every Thanite proud of being a Thanite. म्हणजे
मी ठाणा हा माझ्या अभिमानाचा विषय आणि मी ठाणेकर आहे याचा अभिमान.
अभिमानाचा भाग आहे. येस, मी ठाणेकर आहे याचा मला अभिमान. साहेब, कोणाला ह्या ठाण्यात माहिती आहे की 27 मार्च 1767ला ठाणा इंडिपेंडंट झाला पोर्चुगीजांपासून. तर एक ती संकल्पना आहे की बाबा एक ठाणा दिवस साजरा करायचा 27 मार्चला, जेणेकरून सगळ्या ठाण्याच्या विद्यार्थ्यांना एकत्र करायचा एक अभिमान त्या ठाण्याबद्दल त्यांना वाटला पाहिजे.
अगदीच अभिनव कल्पना आहे, म्हणजे मला पण माहित
ही एक अभिनव कल्पना आहे साहेब. आज जर तुमच्याकडे कोणी पाहुणा पुण्या, मुंबई, दिल्लीहून आला तर तुम्ही ठाण्यात त्यांना कुठे घेऊन जाल बघायला? काय तुम्ही काय त्यांना विमानात घेऊन जाल? जास्तीत जास्त कुठे घेऊन जाल तर ते मासुंदा तलावामध्ये बोटिंग, ज्याला आता आपण 50 वर्ष तेच करतोय. तर साहेब, टुरिझम डेव्हलप करायच्या दृष्टीने काही पावलं आपल्याला उचलली पाहिजेत. फॉर एक्झाम्पल साहेब, सेंट जॉन चर्च जे ते ताजमहल बनलं त्याच्या फक्त 40 वर्षानंतर सेंट जॉनचं चर्च बनलंय, 1776.
नाही. ठाण्याचा खूप अभ्यास केलाय जुन्या ठाण्याचा.
नाही साहेब, आहे ना. तर एक आम्हाला एक वॉक आम्ही विचार केलेला आहे, ज्याच्यात ना त्या जुन्या अग्यारी आहेत, नंतर काही वाडे आहेत, कोपिनेश्वर मंदिर आहे जे इतकं जुनं आहे.
देवळं आहे.
कुठेतरी टुरिझम डेव्हलप झालं पाहिजे. आपलं येऊर आहे, येऊर सारखं रम्य स्थान मला वाटत नाही मुंबईच्या आजूबाजूला आहे, पण ते इको फ्रेंडली दृष्टीने कसं करता येईल त्याच्यावर आपल्याला विचार करायला पाहिजे. सर, तुम्हाला सिंपल गोष्ट सांगतो, आपण किती कमी पडतो. अंबरनाथचं जे शिवमंदिर आहे त्याला आजही युनेस्कोचा टॅग नाही मिळालेला.
हो.
हे किती महत्वाची गोष्ट आहे साहेब. आपल्या सगळ्या नेत्यांनी मागे लागून त्याला युनेस्कोचा टॅग दिला पाहिजे, अशी ते शिवमंदिर आहे, पण असं काही होत नाही सर. दुसरं, ठाण्यामध्ये मला असं वाटतं की एज्युकेशनसाठी आपण कुठेतरी कमी पडतो. म्हणजे आपण एज्युकेशनल रिझर्वेशन जे प्लॉट्स आहेत, पण त्याच्यावर आपण काय केलंय? आज आपल्याला कॉलेजेसला उठायचं मुंबईला जायचं, उठायचं नवी मुंबईला जायचं. एज्युकेशनसाठी ठाणा खूप कमी पडतं. ठाण्यातल्या लोकांना एज्युकेशनसाठी बाहेर जाता कामा नये ह्या दृष्टीने आपल्याला काहीतरी साहेब एज्युकेशनल हब होऊ शकतो.
एज्युकेशनल हब होऊ शकतो इथे.
रिझर्व्ह प्लॉट्स आहेत, त्याचा वापर झाला पाहिजे. Thana can do with one more hospital. म्हणजे साहेब तुम्हाला मजा सांगतो, ज्या दिवशी मी मेंटल हॉस्पिटलला गेलो त्या दिवशी तिकडे ऍडमिटेड पेशंट होते 625. त्या ठाण्यातले पेशंट किती होते तर 45. आता हे 3000 बेडचं हॉस्पिटल करायला निघालेत. ठाण्यातले वेडे तर वाढणार नाहीत ना, <laughs> 50-100 होतील, पण 3000 लोकांना तुम्ही बाहेर न बोलवताय. ठीक आहे, मोठं हॉस्पिटल करा, पण not at the cost of Thanekar. ठाणेकरांची तुम्ही झाडं कापून जागा व्यापून त्याच्या ठिकाणी आणखीन काहीतरी ठाणेकरांसाठी करता आलं असतं.
जागा व्यापून.
नंतर सर माझी एक संकल्पना आहे की no one should sleep hungry in Thana. म्हणजे काहीतरी गरिबांसाठी कुठेतरी शेल्टर्स बनली पाहिजेत, कुठेतरी त्यांना रोज सकाळ संध्याकाळचं निहारी कमीत कमी जेवण मिळालं पाहिजे, आणि हे महानगरपालिकेच्या माध्यमातून आपल्याला करता येईल.
निहारी निदान
दुसरं साहेब, ओल्ड एज होम हे फार महत्वाचं आहे. आज चांगल्या चांगल्या घरात साहेब तुम्हाला मी सांगतो, आम्ही आता जेव्हा घरोघरी जातो तेव्हा म्हातारे म्हातारी आहेत किंवा फक्त आजोबा आहेत, फक्त आजी आहेत, मुलं त्यांची सगळी अमेरिकेला आहेत, इकडे आहेत तिकडे.
ठाण्यात
सर त्यांच्यासाठी एक चांगलं ओल्ड एज होम करणं गरजेचं आहे आणि महानगरपालिकेच्या माध्यमातून ते आपल्याला करता येऊ शकतं.
होऊ शकतो.
अशा काही कल्पना आहेत मनात, जर संधी मिळाली.
आगामी नाही संधी मिळणार. आगामी महापालिका निवडणुकीचं चित्र कसं दिसतं? आता सगळे पक्ष क्लिअर झालेत, उमेदवार क्लिअर झालेत, विभाग क्लिअर झालेत, महापौराचं फक्त रिझर्वेशन बाकी आहे, बाकी सगळं झालेलं आहे. तर आता साधारणतः कुणाची स्थिती कशी असेल असं एक जनरल?
साहेब 7 दिवसात इलेक्शन आहे आणि इलेक्शनमध्ये समोर जाताना उबाठा बरोबर आम्ही आहोत, तर मला हे सांगणं की शिवसेना आणि भाजप पुढे असेल हे क्रमप्राप्त नाही. आमची खूप चांगली लढत ह्या ठाणे शहरात चालू आहे. कळवा मुंब्र्यामध्ये आव्हाड साहेबांना मानणारी ट्रिमेंडस जनता आहे. म्हणजे नेते सोडून गेले पण कार्यकर्ते इथेच राहिले आणि मतदारही इथेच राहिले.
मतदारही राहिले.
आणि ते तुम्ही बघाल की खऱ्या अर्थाने आव्हाड साहेबांच्या मागे तो कळवा मुंब्रा उभा राहील. मला असं वैयक्तिक वाटतंय. मी कालही कॅम्पेनिंग करत होतो तेव्हा जेव्हा जात होतो तेव्हा लोक विचारत होते, म्हणजे ते ठाकरे बंधू तुमच्यावर आहेत का? म्हटलं होते आमच्याबरोबर. म्हणजे त्यांचाही साहेब ब्रँड आहे, असं नाहीये की त्यांचा ब्रँड नाही, त्यांचाही ब्रँड आहे. या ठाणे शहरात आमची अपेक्षा आहे की काहीतरी एक वेगळं परिवर्तन होऊ शकतं. साहेब असं आहे ना की 32 वर्षानंतर आम्ही MVA मध्ये आलोच का, तर 32 वर्षानंतर ठाण्याच्या नागरिकांना एक संधी पाहिजे होती. त्यांना असं वाटत नव्हतं की एक अल्टरनेटिव्ह तयार आहे. आज तो अल्टरनेटिव्ह साहेब तयार आहे. उबाठा असेल, मनसा असेल, Congress असेल, आम्ही सगळे एकत्र असतो ना, तर ते अतिशय चांगला पर्याय लोकांना अवेलेबल झाला असता.
मोठी गोष्ट.
आता थोडं सीट शेअरिंगमध्ये चुका झाल्यामुळे Congress वेगळी झाली, त्यामुळे ते MVA तसं तुटला, पण आम्ही आणि उबाठा एकत्र राहिलो आणि त्याचा परिणाम थोडा 7-8 दिवसात तुम्हाला दिसेल असं मला वाटतंय.
मित्रांनो, मला वाटतं बहुतेक ज्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला हवी होती ती सगळी मिळालेली आहेत. आता विजयानंतर आपण त्यांची विजयवीर म्हणून त्यांच्या पक्षाला मिळालेल्या यशाच्या अभिनंदनाकरता त्यांच्या आणखीन एक मुलाखत निश्चितपणे घेऊ.
Right, thank you.
धन्यवाद.